घटना आहे यवतमाळमधील. आता ही म्हातारी शहरातील वेगवेगळ्या भागामध्ये बसून राहायची, परंतु ही म्हातारी साधीसुधी म्हातारी नव्हती. मग असं या घटनेत काय घडलं, सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. ही संपूर्ण घटना पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आपल्याला माहीत आहे की शहरामध्ये अनेक असे गरीब म्हातारे असतात किंवा भिकारी असतात, ते बसून असतात आणि कोणाकडे तरी मदत मागत असतात. मग ही म्हातारीसुद्धा, तिचं वयवर्ष सत्तर होतं आणि ती शहरातील वेगवेगळ्या भागात बसून राहायची. काही दिवसांपासून ती शहराच्या वेगवेगळ्या भागात बसून राहायची. मग माईंदे चौकात ही म्हातारी एका ज्वेलरी दुकानात बसून होती. मग नक्की या घटनेत काय घडलं ते आपण बघूया. म्हातारी शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी बसायची आणि मदत मागायची, परंतु सगळेजण तिला इग्नोर करायचे, तिथून जायचे, परंतु तिला कोणीही मदत करत नव्हतं. परंतु ही म्हातारी एक उच्च शिक्षित अशी महिला होती. मग तिच्यासोबत असं काय घडलं? मग शहरातील वेगवेगळ्या भागात ती बसून राहायची, मदत मागायची, उच्च शिक्षित असून मग हिच्यासोबत काय घडलं, मग तिच्या मुलांनी तिच्यासोबत काय केलं होतं का, हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. माईंदे चौकात ही म्हातारी एका ज्वेलरी दुकानाजवळ बसून होती. ही माहिती बी काइंड पशुप्रेमी संघटनेचे जे वाजपेयी होते आणि नंददी नंददीप फाउंडेशनचे मनोरुग्ण सेवक शिंदे यांना कळवली होती आणि तिच्यावर पाळत ठेवली होती. मग त्यांनी तिच्यावर लक्ष ठेवलं की म्हातारी नक्की कुठे जाते, काय करते. मग ते पाळत ठेवून होते. मग तिला नंददीप बेघर मनोरुग्ण निवार केंद्रात आणण्यात आले. या ठिकाणी मानोपचार तज्ज्ञ डॉक्टर मेश्राम यांनी दोन दिवसांची औषधे तिला दिली. आजीबाईची चिडचिड थांबली, तिने निवांत झोप घेतली आणि हळूहळू तिचे मन स्थिर झाले. परंतु पुढे जे तिच्यासोबतची जी माहिती समोर आली ती आश्चर्यकारक माहिती समोर आली होती आणि ती माहिती ऐकल्यानंतर तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसेल. मग आपली कौटुंबिक व्यथा तिने नंददीपच्या शिंदे यांच्यापुढे व्यक्त केली. त्यांनी तिच्या घरचा पत्ता जाणून घ्यायला सुरुवात केली. तिच्याजवळ आढळून आलेले बारा हजार सातशे रुपये तिला परत केले. जेव्हा तिला मदत करायची होती तिच्यावर ते पाळत ठेवून होते आणि पाळत ठेवताना असं त्यांना समजलं की तिच्याकडे बारा हजार सातशे रुपयेसुद्धा आहेत. मग त्यांनी मदत करायचं ठरवलं. तिला केंद्रात आणल्यानंतर तिच्याजवळचे त्यांनी अगोदर बारा हजार सातशे रुपये काढून घेतले होते. मग ती हळूहळू शुद्धीवर आल्यानंतर आणि ती तिचं मन स्थिर झाल्यानंतर तिला तिचे बारा हजार सातशे रुपये दिले, त्यांनी परत केले. जाणीवपूर्वक तिने नंददीपविषयी आपला अभिप्राय लिहिला. तिचा हा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगला चर्चेत होत होता.
मग सुराणा यांनी तिला साडी चोळी देत काही रक्कमही दिली. इतकेच नव्हे तर स्वतः तिकीट काढून तिला एस टीत बसवून दिली. ही वयोवृद्ध महिला जुन्या काळातील एम एस उत्तीर्ण आहे. देव तुमचे भले करो, तुमचे कार्य सुरूच राहो असे आशीर्वाद देत तिने नंददीप येथून निरोप घेतला. मग ही आजीबाई होती, तिची पार्श्वभूमी, तिचं बॅकग्राऊंड चेक केलं त्या लोकांनी. मग बाळंतपणानंतर मानसिक आजाराच्या झटक्याने घरून बेपत्ता झालेली पंचवीस वर्षानंतर आपल्या घरी परतली आहे. तेव्हा पहिल्यांदाच तिची मुलासोबत भेट झाली. मुलाने आईला पहिल्यांदाच पाहिले आणि तो गहिवरून गेला. नंददीप बेघर मनोरुग्ण निवार केंद्रात एका वर्षाच्या मनोपचारानंतर ती कुटुंबाकडे पुनर्वसित करण्यात आलेल्या त्या महिलेची कहाणी अनेकांच्या अश्रूचा बांध फुटतो. स्किझोफ्रेनिया आजाराने बाधित ही जी महिला होती, ही जी आजी होती, एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी ती तिच्या चंद्रपूर येथे अतिशय वाईट अवस्थेत सापडली होती. तिला तेथील नंददीप बेघर मनोरुग्ण निवार केंद्रात उपचारासाठी आणले. दरम्यान आजीबाईंनी दिलेल्या माहितीनुसार केंद्रातील स्वयंसेवक सायरे व इतरांनी बिहार राज्यातील वेगवेगळ्या बारा जिल्ह्यातील गावांची पाहणी केल्यानंतर तिचे मूळ गाव सापडले. प्रकृती सुधारल्यानंतर तिला तिच्या मूळ गावी पाठवण्यात आले. तिचा मुलगा राजकुमार याने जन्मानंतर पहिल्यांदाच आईला आपल्या आईला बघितले. आई मुलाच्या भेटीचा हा क्षण बघताना उपस्थितही गहिवरून गेले. आता आजीबाई व्यवस्थित झाल्या होत्या आणि उच्च शिक्षित होत्या, त्यामुळे त्या बाळंतपणानंतर बाळंतपणाच्या वेळी त्या घरून ज्या आहेत ती निघून गेल्या होत्या आणि त्यानंतर त्या त्यांची प्रकृती स्थिर झाल्यानंतर ते त्या घरी जाणार होत्या. मग घरी आल्यानंतर मुलगा काम करत होता आणि मुलाला वाटलं की नक्की या ही म्हातारी कोण आहे, परंतु जेव्हा त्याला कळालं की ही आपली आई आहे तेव्हा अक्षरशः त्याच्या डोळ्यातून पाणी आलं. त्यानंतर तो पळत पळत गेला आणि आपल्या आईला मिठी मारली आणि आई आणि मुलाच्या भेटीचा हा क्षण बघताना उपस्थिती गहिवरून गेली. बाळंतपणानंतर मानसिक जो आजाराच्या झटक्याने घरून बेपत्ता झालेली ही आजीबाई होती, पंचवीस वर्षानंतर आपल्या घरी परतली. तेव्हा पहिल्यांदाच तिची मुलासोबत भेट झाली. मुलाने आईला पहिल्यांदाच जे पाहिलं आणि तो गहिवरून गेला. नंददीप संस्थाचे जे मालक होते त्यांनी पहिल्यांदा ती या म्हातारीवर नजर ठेवली होती, ती काय करते, आणि त्यानंतर तिच्याकडे बारा हजार सातशे रुपये तिने मिळाले. तिने मदत मागून तिच्याकडे बारा हजार सातशे रुपये साठले होते. त्यानंतर तिला मदत करायची त्यांनी ठरवले होते आणि त्यानंतर गरीब म्हातारे आहे म्हणून मदत करायला ते गेले, परंतु ती एक उच्च शिक्षित महिला किंवा आजीबाई होत्या असं त्यांच्या निदर्शनास आलं. मग त्यांनी तिच्यावर जे आहेत उपचार केले आणि त्यानंतर ती स्थिर झाली, तिची चिडचिड कमी झाली आणि त्यानंतर तिला तिच्या मुलाकडे पाठवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रात किंवा भारतात असे अनेक गरीब लोक आहेत किंवा गरीब व्यक्ती आहेत, महिला आहेत की अक्षरशः बेघर आहेत आणि त्यांची कुठे ना कुठेतरी पार्श्वभूमी, त्यांचं बॅकग्राऊंड हे असतं, परंतु त्यांची मानसिक स्थिती आणि आजारामुळे ते परत आपल्या घरी जाऊ शकत नाहीत. मग अशा केंद्रांमुळे प्रचंड प्रमाणात त्यांची मदत होते. मग शिंदे यांनी योग्य प्रकारे या महिलेची, म्हातारीची मदत केली आणि त्यानंतर ती आपल्या मुलाला भेटू शकलेली आहे. शंभर टक्केपैकी तीस टक्के लोक तर अशी असतात त्यांचं घर हे चांगलं असतं, परंतु त्यांची मानसिक स्थिती किंवा त्यांची कुठल्या तरी आजारामुळे ते बेघर होतात आणि आपल्या कुटुंबापासून ते वेगळे होतात. मग त्यांना जर योग्य मदत मिळाली तर ते निश्चितच पुढे आपल्या कुटुंबाला भेटू शकतात, की जसं की या आजीसोबत घडलेलं आहे. शिंदे यांच्या केंद्र केंद्र जे केंद्र होतं, मानसिक केंद्र होतं, त्यांच्या या केंद्रामुळेच हे शक्य झालेलं आहे. आणि त्यानंतर या आजींबर आजींबरोबर ते पाळ ठेवून होते की आजी नक्की कु कुठल्या स्थितीत आहे, ते काय करत आहेत, कुठल्या वेगवेगळ्या शहरातील भागात बसत आहेत, मग त्यांच्याजवळ किती रुपये आहेत, हे सगळी पाळ ठेवल्यानंतर त्यांनी अशा प्रकारे मदत केलेली आहे. त्यांच्या मुलाला सतत कधी ना कधी प्रश्न पडला असेल की आपली आई कुठे असेल नक्की, ती काय करत असेल, ती जिवंत असेल का, असं त्याला त्यांच्या मुलाला क कधी ना कधी वाटलंच असेल. मग त्याच्या डोळ्यात कधी ना कधी अश्रू येतच असतील की आपली आई कुठल्या परिस्थितीमध्ये असेल. मग विचार करा की शिंदे या केंद्राने मदत केलेली किती योग्य आहे आणि किती माणुसकी जपणारी आहे. तर अशी संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत तुम्ही आपल्या आईवडिलांची काळजी घ्या, त्यांचा योग्य सांभाळ करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.